नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी जेवण काय बनवायचं, तर मस्त असं अस्सल पद्धतीची कोकणी पद्धतीने मी इथे थाळी बनवणार आहे. तवशाचे वडे, जिरा राईस, तांदळाची खीर, डाळ भात आणि यामध्ये फरसबीची भाजी, काळा वाटाण्याची उसळ आणि पापड आणि चटणी बनवणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. इथे कुकरमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेले आहे, त्यामध्ये अख्खे गरम मसाले, लवंग, मिरी, दालचिनी आणि एक वेलचीचा तुकडा घेतलेला आहे आणि शहाजिरा घातलेला आहे. चांगलं परतून झालं की मी ह्यामध्ये वाडा कोलमचा तांदूळ घेतलेला आहे, तर तो घालून घ्यायचा आहे. 1-2 शिट्ट्या आपण करून घ्यायचे आहेत आणि छान असा मोकळा सुटसुटीत असा हा भात होतो, जिरा राईस होतो आपला. आणि वरून कोथिंबीर घालायची, थोडासा थंड झाला ना की कोथिंबीर घालायची बारीक कट करून. मस्त असा हा जिरा राईस एकदम भारी लागतो. आता आपण डाळ करायचे. इथे डाळीमध्ये कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. मुगाची डाळ करत आहे मी. इथे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ, हळद घातलेली आहे पाव चमचा, एक कांदा आणि टोमॅटो. इथे वाटण केलेलं आहे. वाटणामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ओलं खोबरं याचं वाटण केलेलं आहे, तर ते यामध्येच घातलेलं आहे. 1-2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि डाळ मोडून घ्यायचे. आता आपण डाळीला फोडणी करून घ्यायचे. कढईमध्ये इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि यामध्ये मी मेथीचे दाणे घातलेले आहेत, हिंग घातलेलं आहे 1-2 ते 3 चुटकी, कढीपत्त्याची पानं चांगली परतून घ्यायची आपल्याला फोडणी. त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि आता आपण ही डाळ मोडून ठेवलेली आहे, शिजून ठेवलेली आहे, तर ती घालून घ्यायची आहे. छान अशी डाळ शिजलेली आहे 2 शिट्टीमध्येच अगदी, कारण ही गावची डाळ आहे त्याच्यामुळे. आता चांगला कड आणून द्यायचा आहे. यावरून कोथिंबीर घातलेली आहे मी बारीक कट करून. चांगला कड आला की मग आपली वाटपाची डाळ तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी होते वाटपाची डाळ आणि भात एकदम भारी लागतं. आता हे डाळीला कड आलेला, आता आपण खिरीची आणि वड्याची तयारी करून घेऊया. इथे खिरीसाठी मी आंबेमोहर तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ मिक्स तांदूळ केलेले आहे. या प्रकारे तुम्ही खीर करून बघा, एकदम भारी होते. एक 15 मिनटं धुवून मी तांदूळ चांगले स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवलेले आहेत. आणि आता आपण यामध्ये 2 चमचे तूप घालून हे तांदूळ आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत, चांगले तुपामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मिक्सरला थोडीशी बारीक पावडर करून घ्यायची रव्यासारखी. कढईमध्ये मी इथे 1 ते 1.5 लिटर दूध घातलेलं आहे, त्यामध्ये हळदीचं पान घातलेलं आहे. हळदीच्या पानाने सुगंध चांगला येतो खिरीला. आणि यामध्ये आता आपण जे वाटून घेतलेलं आहे ना आंबेमोहर तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ, त्याच्यामुळे चिकटपणा येतो आणि सुगंध पण चांगला येतो खिरीला. अशी खीर बनवून बघा, एकदम मस्त होते खीर. तर आपण आता हे वाटून घेतलेले तर ते यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये केशरच्या काड्या मी घालून घेतलेल्या आहेत, म्हणजे चांगला कलर येईल यामध्ये. आणि छान असं हे शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये अजून थोडंसं शिजायला पाहिजे, कणे दिसते, तर तोपर्यंत आपण शिजायला ठेवूया. आता इथे काकडी सोलून घेतलेली आहे, काकडी जून झालेली आहे, मम्मीने आणलेली काकडी. तर आता आपण हे काकडीचे पाने पण आपण ह्यामध्ये वापरायचे. काकडी किसून घेतलेली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी रवा घातलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे यामध्ये जेवढं मावल तेवढं, आणि पाव वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ चिकटपणा येण्यासाठी. आणि यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि छान असे इन्स्टंट वडे होतात अगदी 10-15 मिनिटामध्ये. हे आपल्याला फक्त 10 मिनिटं पीठ ठेवायला लागतं. आता याला नारळाची करवंटी हे करून स्मोक दिलेला आहे पेटून, त्यावरती थोडंसं तेल घालायचं. वड्याचं पीठ ठेवले बाजूला, मस्त वाटाण्याला असं मोड आलेले आहेत. हे वाटाणे आपण शिजवून घ्यायचेत. यामध्ये मी एक बटाटा घालून थोडंसं मीठ घालून शिजवून घेणार आहे. आणि हे वाटण बघू शकताय, लसूण, खोबरं, कढीपत्ता आणि कांदा असं मी वाटण करून घेतलेलं आहे. तर थोडंसं वाटण मी पुढे सांगते तुम्हाला कशासाठी काढून ठेवले. इथे 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे मी, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे, टोमॅटो घातलेला आहे यामध्ये. आणि जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे, कांदा, ओलं खोबरं, लसूण, कढीपत्ता, तर हे वाटण आता आपण एकदा परतून घ्यायचं याच्यामध्ये, कारण हे कच्चंच वाटण आहे म्हणून. तर त्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आपल्याला. आणि त्यानंतर यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी अख्खा गरम मसाला, जे पावडर मी केलेली आहे, गरम मसाला घरीच केलेला आहे, तर ते घातलेले 1 चमचा, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तिखट मसाला घालत आहे मी यामध्ये, मी 1-2 चमचे तिखट मसाला घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे पाव चमचा. हे पुन्हा एकदा आपण परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये चांगलं. आणि त्यानंतर आपण यामध्ये बघा वाटाणे मस्त असे शिजलेले आहेत. एक 3 ते 4 शिट्ट्या केलेल्या आहेत मी वाटाण्याला. वाटाण्यामध्येच एक बटाटा मी सालीसकट शिजवून घेतलेला आहे. आणि छान असे याच्यामध्ये वाटाणे आता आपण हे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जेवढं आपल्याला रस्सा लागणार आहे तेवढं पाणी घालून एक कड आणून द्यायचे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपली छान अशी वाटाण्याची उसळ. आता आपण फरसबीची भाजी करतोय. तर यामध्ये तेल घातलेले आहे, तेलामध्ये जिरं, मोहरी घातलेली आहे, बारीक चिरलेला कांदा आणि यामध्ये हिरवी मिरचीमध्ये करणार आहे मी. तर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि एकदम तिखटवाल्या मिरच्या असतात ना, तर त्या 3 ते 4 घेतलेल्या आहेत आणि मधोमध कट करून घेतलेल्या आहेत. कांदा थोडासा यामध्ये आहे ना या पद्धतीने लालसर करून घ्यायचा आहे, म्हणजे चव छान लागते. आणि इथे फरसबी उभी मोठी चिरून घेतलेली आहे, तर ती परतून घ्यायची यामध्ये, नंतर मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी हळद घातलेली आहे, हिंग घालत आहे थोडंसं, आणि लसूण, खोबरं आणि कढीपत्ता हे जे मगाशी स्टार्टिंगला वाटण दाखवलेलं तर ते थोडंसं मी काढून ठेवलेलं आहे कांदा न घालता, आणि तेच आपल्याला या फरसबीच्या भाजीमध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. एका वाफेवरती फरसबीची भाजी होते छान अशी मोकळी सुटसुटीत, आणि हे तुम्ही भाजी टिफिनला पण देऊ शकता. हे बघा फरसबी मस्त अशी शिजलेली आहे, पले त्याने मी कट करते तर छान अशी हे झालेली आहे, मऊ झालेली आहे. तर ही आता आपली फरसबीची भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण खिरीमध्ये आहे ना ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर यामध्ये मी 1 चमचा तूप घेतले, त्यामध्ये ओलं खोबरं, काजू, बदाम आणि चारोळी घेतलेलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकतो. आणि खीर चांगली आता शिजलेली आहे, तर यामध्ये मी 1 ते 1.5 वाटी साखर घालत आहे, जेवढं आपल्याला गोड पाहिजे त्याप्रमाणे. त्यामध्ये तुम्ही गूळसुद्धा घालू शकता, पण गूळ घातले का नाही का खिरीला हे होते, ते व्यवस्थित घालायला लागतं, त्याच्यामुळे मी यामध्ये साखर घातलेली आहे. आणि आपण भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर घालून घेतलेली आहे.
खीर तयार झालेली आहे. आता आपण हे जे पीठ भिजवून ठेवलेलं मगाशी, तर 10 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण हे असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि दुधाच्या पिशवीवरती थोडंसं पाणी लावून अशा प्रकारे हे वडे थापून घ्यायचे आहेत. अलगद अगदी हे वडा असा काढून घ्यायचे आणि गरम केलेल्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. मस्त टम्म असे फुगतात. हे बघा, अशा प्रकारे वडे करून घ्यायचे आहेत. सर्व अशाच प्रकारे मी हे वडे तयार करून घेणार आहे. मधल्या 2 बोटाने किंवा 3 बोटाने आपण जसे कोंबडी वडे करतो तशाच पद्धतीने हे पण वडे करायचे आहेत. तवशाचे वडे आमच्या इकडे बोलतात तवशाचे वडे, जून काकडी असते त्याला तवसा बोलतात, तर त्याचे वडे केले जातात कोकणामध्ये. तर हे आवर्जून म्हणजे खिरीबरोबरच खाल्ले जातात आमच्या इकडे. तर तांदळाची खीर आणि वडे एकदम मस्त असे होतात. आणि हे बघा, अजिबात तेलकट होत नाहीत आणि मस्त झालेले आहेत वडे सर्व. आणि आता इथे खोबऱ्याची चटणी केलेली आहे, उडदाचा पापड आणि तांदळाचा पापड, इथे वडे केलेले आहे, जिरा राईस आणि डाळ केलेली आहे आणि छान अशी तांदळाची खीर, हळदीच्या पानाचा सुगंध मस्त. आणि बाकीचं सर्व तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.